Nanded मध्ये पावसाचा धुमाकूळ सुरूच. मुखेडमध्ये मुसळधार पाऊस, वृद्ध नागरिकांचं स्थलांतर, तर पैनगंगा नदीच्या पुरामुळे हजारो हेक्टर शेती पाण्याखाली, पीक सडून जाण्याची भीती. राधानगरी धरण क्षेत्रात जोरदार पाऊस. धरणाचे सगळे स्वयंचलित दरवाजे उघडले. मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू. नदीकाठी राहणाऱ्या लोकांना सावध राहण्याचा इशारा. ठाणे, नवी मुंबई परिसरामध्ये रात्रीपासून मुसळधार पाऊस. Pune घाटात रेड अलर्ट, तर कोकण, Kolhapur आणि साताऱ्याला ऑरेंज अलर्ट. 21 ऑगस्टपर्यंत अतिवृष्टी आणि वादळी वाऱ्याचा इशारा. मुंबईतील बेस्ट पतपेढीसाठी आज होणार मतदान. ठाकरे बंधू एकत्र आल्यानं निवडणुकीत चुरस. भाजपाकडून सहकार समृद्ध पॅनलचं आव्हान. लाडक्या बहिणीप्रमाणे सुनबाई सुद्धा लाडकी होणार. आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती घोषणा करण्याची शक्यता, तर नेहमी लोक भुलणार नाहीत, अंबादास दानवे यांची टीका. पहिल्याच दिवशी Kolhapur सर्किट बेंचच्या बोर्डवर 300 केसेस. आजपासून सर्किट बेंचच्या कामाला सुरुवात. संगमनेरमध्ये कीर्तन रोखत काँग्रेस कार्यकर्त्यांनी महाराजांवर हल्ला केल्याचा हिंदुत्ववादी संघटनांचा आरोप. 14 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. संभाजीनगरमध्ये मद्यधुंद कार चालकानं 6 जणांना उडवलं. समर्थनगर परिसरातील घटना. एक महिला आणि एक मुलगी गंभीर जखमी. पुण्यामध्ये मुंढवा परिसरामध्ये पबमधून बाहेर पडणाऱ्या तरुणांचा नागरिकांना मारहाण करत धिंगाणा. दारूच्या बाटल्या रस्त्यावर फोडल्या, नागरिक सुद्धा आक्रमक. प्रांजल खेवलकर यांच्या अडचणींमध्ये वाढ. खेवलकरांचा दुसरा मोबाईल पोलिसांनी घेतला ताब्यात. महिलेनं तक्रार दिल्यामुळे खेवलकरांविरुद्ध आणखी एक गुन्हा दाखल. नांदगावच्या पिनाकेश्वर घाटात अपघात. ट्रॅक्टर ट्रॉली दरीत कोसळली. अपघातात 2 जण ठार तर 13 भाविक जखमी. महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan NDAचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार. भाजपच्या संसदीय दलाच्या बैठकीत निर्णय. मुख्यमंत्र्यांनी भेट घेत केलं अभिनंदन. राहुल गांधी यांच्या मताधिकार यात्रेला सुरुवात. यात्रेपूर्वी राहुल गांधींचा निवडणूक आयोगावर निशाणा. आयोगाचं पितळ उघडं, मतचोरी होऊ देणार नाही, राहुल गांधींचा एल्गार. मतचोरीच्या आरोपांबाबत प्रतिज्ञापत्र द्या किंवा माफी मागा, निवडणूक आयोगाचा राहुल गांधींना अल्टिमेटम. सत्ताधारी आणि विरोधक समान असल्याची भूमिका.
Nagpur च्या श्रीमंत राजे रघुजी भोसले यांची ऐतिहासिक तलवार आज मुंबईत. आंतरराष्ट्रीय विमानतळावर होणार जोरदार स्वागत. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होणार लोकार्पण. आज श्रावणातील अखेरचा सोमवार. शंकराच्या मंदिरात भक्तांच्या रांगा. भीमाशंकर त्र्यंबकेश्वरमध्ये भाविकांची रीघ. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरातील कर्मचाऱ्यांसाठी हँडग्लोव्ज बंधनकारक. भाविकांना नखं लागून जखमा झाल्यामुळे विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचा मोठा निर्णय. पुण्याच्या दौंड तालुक्यातील 45 विद्यार्थ्यांनी रचला विश्वविक्रम. 79 मिनिटांचं केलं स्केटिंग.